ही ॲम्ब्युलन्स ही परत एक पन्नास किलोमीटरवर तुम्हाला ॲम्ब्युलन्स दिसत नाही.
हम्म. हो.
म्हणजे district district wise तालुका असं.
district district wise. बरोबर.
त्याची ह्या रोडवर जर खायप्यायची सोय लागली ना, तुम्हाला सांगतो ह्या रोडावर मुंगीसारख्या ट्रका दिसते ना तुम्हाला.
हम्म. ट्रक जास्त राहते. दोन ठिकाणी ज्यांच्या जमिनी झाल्या त्यांचं अवघड झालं पण हा.
हां
म्हणजे मध्ये रोड आला, पलीकडे जमीन अर्धी राहिली, अर्धी जमीन इकडे राहिली, त्यांचा फेरा वाढला काहीचा.
हां हम्म. हां वाढला. सध्याच्या पिरियडला तर हे रोड फक्त या लोकायलाच आहे, <laughs> ट्रकवाल्याला.
कोणत्या ट्रकवाल्यांसाठी
म्हणजे काय झालं, या रोडवर जास्त तुम्हाला कार दिसणारच नाही.
ट्रक जास्त आहे.
हां, तुम्हाला लागन तेवढ्या ट्रकात दिसत राहते कुठे.
त्यांचा ताण वाचला ना, ते ट्रकवाल्यांना ताण नाही आता, डायरेक्ट निघाले एकदा.
हां, त्याची या रोडवर जर खायप्यायची सोय लागली ना, तुम्हाला सांगतो या रोडावर मुंगीसारख्या ट्रका दिसते ना तुम्हाला.
हम्म. ट्रक जास्त राहते.
हा
हे आता हे काय बघा आता, हे ते हॉटेल पण आहे ना, कसं असतं, त्याला तेवढा धंदा भेटला पाहिजे, त्याच्यामुळे तो तेवढा पैसा गुंतवल ना.
नाही, धंदा आहे सर या रोडवर, लय धंदा आहे. तुम्हाला सांगा, एवढ्या ट्रकातून आता ह्या रोडवर तुम्हाला सांगतो, नाशिक रोडवर नाशिकच्या जवळ गेलं ना, भारतचा पंप लागतो बा.
हम्म. हम्म.
तिथं एक एकच टपरी आहे, तिथं त्या टपरीवर काय आहे, वडापाव देते बा.
बर.
तर वडापाव देते ना,
हम्म.
हे म्हणजे सर्व्हिस रोडला घुसतो का तो पट्टा तर फुल होतोच होतो.
हम्म. बर.
या रोडवर बी गाड्या येतात लोक, एवढ्या ट्रका फुल होत्या.
हो, पर्यायच नाही.
मग त्यांना दुसरं काही नसतं ना सर.
हा हा हा.
हां, आता तुम्ही विचार करा, आपण किती किलोमीटर आलो तर शंभर किलोमीटर आलो.
शंभर किलोमीटर.
तुम्ही मला सांगा आता हे शंभर किलोमीटर याच्यात काही भेटली का?
काही दिसलं नाही, चहा पण नाही.
मग यांना लागतच त्या लोकांना का ट्र ट्र प्रत्येक ड्रायव्हरला काय कमीत कमी चहा तरी लागते.
चहा तरी पाहिजे.
हा
एवढे बा जनावर वगैरे येत नाही वर, कुत्रे.
हा, तेवढा लय चांगलं आहे.
मोटरसायकलीला बंदी, ते बरं झालं.
हां
ते मोटरसायकलवाल्यांनी जास्त परेशान केलं होतं मध्ये, म्हणजे रोडवर कुठे घुसतात ना ते.
हां, कुठं बी गोष्ट आहे, हात नाही दाखी ना बाय नाही, परत आपल्याला बोलायचं.
हा.
ही ॲम्ब्युलन्स ही परत एक पन्नास किलोमीटरवर तुम्हाला ॲम्ब्युलन्स दिसत नाही.
हम्म. हो.
हां, म्हणजे district district wise तालुका असं.
district district wise. बरोबर. काही झालं की लगेच.
हां,